करंजाळी मोगन दादो हाय आया आणि आम्हा खाडी आला हा 15 वरे सर्वे की गया हा। आज लागू मौलीपाडा रोड काढ्यो तो आज लागू काम वे यो ना। नारे पारवाई गया, नारे फोडी फोडीन जाता रिया हा। तेन केडो आवतो ना हा। ती लोका तारास पडे, खेतीवाला हाल काय डोगरली जाणार हाल बठाण तारास पडी रियो तर फुल बोणो जोजे। आमा एक विनंती आहे गावचा हा, करंजाळी वाला हा।
माझं नाव रवींद्र दुलाजी नाईक. मी राहणारा करंजाळी गावाचा. या नेसू नदीवरती जिथून नेसू नदीचा उगम झालेला आहे तिथून तर जिथपर्यंत नेसू नदी जाते त्या पूल प्रत्येक गावामध्ये पूल बांधलेले आहे. फक्त करंजाळी या गावावरती पूल बांधलेला नाही आहे. हे 15-20 वर्षापासून जो पण मंत्री, खासदार, आमदार येतात ते फक्त उद्घाटन करून जातात आणि या रस्त्याचं आणि पुलाचं काम आजपर्यंत झालेलं नाही. शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी खूप अडचण होते. बाई माणसं असतात, कोणी पडून गेलं, पोरं असतात, पडून गेलं, काय होऊन गेलं, त्याची जिम्मेदारी कोण घेणार? तर प्रशासनाला एवढंच आहे की कोणत्याही पक्षाचे नेते असो, खासदार असो, आमदार असो, फक्त त्यांनी कृपया करून करंजाळी गावासाठी एवढं तरी करावे ही आमची फक्त नम्र विनंती आहे.
हा, करंजाळी गाव आहे, ती वेल जावनू आहे तर नदील खूप त्रास वे है. उतीन जावनू आवनू ओहराता दी हम खूप त्रास वे है. ता अति विनंती आहे का फुल बांधी खूप भारी गोठ आहे.
मी करंजाडी गावाचा रहिवासी असून माझे नाव अमृत गावित आहे. आमच्या या नेसू नदीला करंजाडी ते मौलीपाड्यापर्यंत 15 ते 20 वर्षे होऊन गेले आहे आणि कमीत कमी 4-5 वेळा त्यांनी उद्घाटनसुद्धा करून गेले आहे. तरी या पुलाचे काय आहे ती लोकांनी वरती काहीतरी करून याचं मार्गदर्शन किंवा आम्हाला सहकार्य करावे हीच विनंती आहे आमची. कारण आमच्या गावातल्या लोकांना शेतात जायला यायला त्रास होतात, बैलगाडी किंवा जे चारा घेऊन येतात त्यांनाही त्रास होतो, उतरताना फारच त्रास होतो. तरी कृपया या गावाचं या करंजाडी ते मौलीपाड्या फुलाची लवकरात लवकर काहीतरी कार्यवाही व्हावी ही नम्र विनंती.
माझं नाव ताराचंद सुर्जी पाडवी, करंजाडी. ही खाडी फुल ना बांध रियो सरकार, चारोली आवनु डोगरेली जावनु खूप तकलीफ आहे. काय कोरे है वेगी है आम्ही यहाँ काय आखनून काय कहनू.
आमान खेतम जावनु तकलीफ पड़े है की जीव मुठीम कालीन जाती है होता है। रोजने आमान केडो ही लक्ष ना देतो, खाडीम फूल ना बांधते, काई ना वयाय वयाय जाता है, टूटी टूटी पड़ता है, सामान वयाय जाए है की उठता है आमा खाडी में, ते भी आमान आजलुक केडाय कावी ना की दे दो ही। मौलीपाड़ा रस्तो है आजी हेन जावनु गावम।